हाय सगळ्यांना, खूप दिवसानंतर मी आता ब्लॉगला सुरुवात करत आहे. कमीत कमी आठ दहा दिवस झाले ब्लॉग नाही टाकला तर. तर आज मी याच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. आरचीचा काहीतरी पार्सल आलेला आहे आणि ते पण मला खूप आवडलेलं आहे. मी म्हटलं चला आता ते तुम्हाला पण दाखव, तुम्हाला पण शेअर करा.
Thank you.
बघा काय आलं आरची, तुला काय आलं
Miniature.
तर दाखवतेच मी ते तुम्हाला काय आलं तर. पण थोडासा आता आपण गप्पा मारूया.
हो.
कसं वाटते तुला
काय कसं वाटतं?
तुला तुझा गिफ्ट कसं वाटतंय?
काय कसं वाटतं?
आणि आता वाजले साडेनऊ रात्रीचे. साहिल पण आलेलंच आहे. बघा दरवाजा खुलाच आहे. आणि मी इथे कणिक भिजवलेली आहे. पोळ्या पण टाकायच्या आहे, पोळ्या टाकते आता. ए ते उचल बरं. तर दाखवते तुम्हाला आता. दाखवू आरची, दाखवायची काय?
ओके, दाखव.
तर चला तुम्हाला दाखवते मी काय आली आहे ते वस्तू. तर साहिल तर आहे तिथेच. आणि चला मी आता आपला कणिक भिजवलेली आहे. काय झालं? आणि भाजी पण केली आहे मस्त, कोवळ्याची मस्त झणझणीत भाजी बनवली आहे मी आज. खूप दिवसाने कोवळ्याची भाजी खूप छान लागते, मला खूप आवडते कोवळ्याची भाजी. साहिलसाठी भेंडी आहे, सकाळी भेंडी केली होती, ती भेंडी पण आहे. साहिलला भेंडी पण होते. वरण आहे, भात आहे. आता कोवळ्याची भाजी आणि पोळ्या. तर बघा कशी वाटते मस्त शिजलेली आहे थोडीशी. एक बुन पण पाणी नाही टाकलं त्याच्यामध्ये, मस्त तेलामध्ये भाजी शिजत. तर चला दाखवते तुम्हाला. बघा हे आरचीची फोटो आलेली आहे. बघा कशी वाटते ही. लाईट चालू करून दाखवते. वाव, काय म्हणते का आरची याला, कोणती फोटो म्हणते?
Three D miniature.
आ
Three D miniature.
three D miniature,
Miniature.
three D मिनिएचरची बघा किती छान वाटते मस्त. असं वाटतं की आपला हाऊसच आहे, घर आहे हा. मस्त इथे टेबल आहे आणि त्याच्यावर कम्प्युटर आहे, आरचीची फोटो आहे, मधात घडी आहे आणि आरची क्लीन आहे. बघा आरची ह्या घरात उभी आहे, फ्लॉवर पॉट आहे, आरचीची खाय प्यायची वस्तू आहे, कुरकुरे, बॉटल, बघा किती छान मस्त वाटते, मला तर खूपच आवडले.
आजी आजीची फोटो पण सोबत आहे.
हे बघा कशी वाटते मस्त, एक नंबर. आणि तसे तर आर्चीचीच फोटो लागलेली आहे इथे, पूर्ण आर्चीच्या फोटो आहेत.
थंबनेल
कसं वाटते आर्ची तुला? आ फोटो आली तर तुझीवाली छान वाटते हो का?
थंबनेल साठी मस्त
हा. कशी वाटते आर्चीची फोटो? हे बघा, हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा आवडली की नाही आवडली.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
मला तर मस्त छान वाटते ती फोटो आर्चीची. आणि इथून पूर्ण पांढरं पांढरं दिसते, कारण की येलोच लाईट आहे त्याच्या आतमध्ये तर पूर्ण नाही, असं नाही वाटत आहे, असं तर छान वाटत आहे.
मोबाईल मध्ये वाटते असं नाही वाटत. मोबाईल
मोबाईलमध्ये पूर्ण पांढरं पांढरं वाटत आहे बघा. आणि आता माझा स्वयंपाक पण व्हायचा, काय करायचं काय नाही, किती दिवस झाले ब्लॉग नाही, काही नाही, काहीच सुद्धा नाही, कारण की तब्येतच बरी नव्हती माझीवाली, तर काही बनवलाच नाही. तर आता मी म्हटले चला आता थोडं आर्चीच्या फोटो पण खूप थोड्या छोट्या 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 हे बघा असे फोटो वगैरे आली आहे ती मॅग्नेट म्हणते याला.
ए बॉक्स तर तू फेकला का ह्याच्या अर्धा तो?
हा
त्याच्यात फोटो होते, कुठे फेकली?
मला नाही माहिती बाबा, नाही
त्याच्या अंदरचे फोटो नाही काढली? कोणता बॉक्स फेकली
मला का माहिती तू कुठे, मी काहीच नाही फेकलं, तू ठेवली ना,
तू? कोणता बॉक्स फेकली? तू आताच तुला मी वाटलं बॉक्स फेकली का, तर हो पण म्हणत आहे.
मला नाही माहिती. हे बघा आर्चीनी फ्रीजला पण ही फोटो लावलेली आहे, आहे ना
हाय हाय बघ, फेकायचं नाही. हा छान झालं आहे तर
हे अशी बघा कशी लावली आर्चीनी फोटो फ्रीजला, बघा किती छान छान आहे, मस्त आहे.
फेकायचं नाही डब्बा हा, मला तेच म्हटलं.
पासपोर्ट मध्येच आहे, पासपोर्ट पासपोर्टच आहे ना हे.
पासपोर्ट नाही आहे ग, पोलरॉइड आहे.
किती छान आर्चीची मज्जाच मज्जा आहे बाबा. बघा आर्चीचे किती पार्सल आले आहेत, असे तर चार पाच पार्सल तिचे जमा झालेले आहे.
पेंटिंग काम आहेत.
तर याच्यामध्ये बघा काय आहे. तर
आता याला बाहेरच ठेवते ना.
आता ठेव ना, तर कोण ठेव, तुला कोणी सांगितलं आतमध्ये ठेवायला? हा मग आलेला आहे मस्त ज्यूस वगैरे प्यायला छान.
कशी दिसत आहे? <laughs>
छान दिसत आहे. तर आरचीच दाखवते आपलं तुम्हाला. बघा, हा मग आलेला आहे काचेचा मस्त.
बियर, ट्रान्सपरंट बियर मग आहे हा. याच्यात बघा तुम्ही माझं नाव पण बघू शकता.
आरची
डबल असं काही दिसत नाही बॅक कॅमेऱ्याने.
दिसते. आणि मग
तुम्ही याच्यात बियर वगैरे पिऊ शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा.
आरची पिणार आहे आता. हम्म, आरची पिणार आहे.
बियर किंवा शेक पण पिऊ शकतो आपण, ज्यूस वगैरे काही.
बराबर. हा एक झालाय. ते छोटे छोटे फोटो पण दाखवले आणि आज ते फोटो दाखवले तुम्हाला मी.
असे आणखी चार होते ना, कुठे ठेवले?
चार, एक इथे आहे, एक तिथे आहे आणि फ्रीजला लावली आहे तू.
फ्रीजचा नाही, फ्रीजचा सोडून ते असे होते चार.
आणि हा एक कप आलेला आहे. बघ आरची खोलून दाखव. आरचीला खूप येते कोलॅबसाठी. बघा आज नाही, हा गिफ्ट भेटलेला आहे ना.
हा गिफ्ट आहे, हा कोलॅबसाठी नाही आहे. मी जितली होती, जितली होती मी एका ते त्याच्यात इन्स्टावर जितली होती, त्याच्यात मिळालं.
हा कशामध्ये जिंकली का तू? हे बघा आरचीची फोटो वगैरे बघा इथे कशी आहे मस्त. दाखव आरची, नाही हातातून माझ्या पडून जाईल.
बघा असं नाही दिसत. मिस आर्ची लाईट चमकतो आपला.
दाखव दाखव दाखव,
थांब ना.
पकड ना.
बघा अंदरून पण हा छोटा आहे. आत आणखी पहिले आला होता ना एक कोलॅबसाठी, तो मोठा होता. हा गिफ्ट आहे ना त्याच्या मनाने.
चला मी उद्यापासून याच्यामध्ये चहा वगैरे पिईन, कपाला वगैरे घास घासून वगैरे ठेवीन मी उद्या कपाला.
ए तू तुझ्यासाठी नाही आहे, चल. हे फोटो थोडीशी हे झाली आहे, फोटो बरोबर आहे म्हणजे प्रिंट म्हणजे
आणि मी छान झाली आहे. आणि आपल्याला कधीतरी असं जसं निंबू पाणी वगैरे माहिती नाही, पण मी आली तर होते ऑलरेडीच.
मिळाली कधी आली फोटो फ्रेम? मी चार्जिंग कुठं लावली का पैसे? फोटो फोटो फ्रेमचा चार्जर आहे का?
तो काय ना चार्जरचा त्या तिथे तो माझ्यावाला लावते ना मी तिथे, इथे आणते ना तुझ्या पप्पा. याच्यामध्ये कधी आता उन्हाळा तर गेला, उन्हाळा जर आला तर याच्यामध्ये निंबू पाणी तर प्यायला. अरे कशाला काढते बाळा?
चार्जर लावायचं
अरे तर तो काढ ना तू.
नाही. हे का होय?
आरचीच्या नावाचे पूर्ण हे कप वगैरे किती झाले आहे.
मग एवढा याच्यात घेऊन का करू?
जो पिते मला नाही देत कप हे.
दाखव दाखव, ठेव इथे, ठेव इथे, ठेव इथे, ठेव.
नाही मला हे हॉर्लिक्स,
ए ए ए ए, ए बाळा, आता कोणता दाखवला होता आपण ना?
हॉर्लिक्स आणून द्या मला, मी पिते.
हाच दाखवलाय ना आता.
नाही ना ग, हा हा तर मला ऑलरेडी मिळाला होता कोणाला.
हा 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 पुराणा कप आहे आरचीचा.
हा तरी मोठा आहे, हा खूप छोटा आहे.
हा आरचीचा पुराणा कप.
याची छोटी याची छोटी बहीण आहे.
बडी छोटी बहीण हा.
साईज
<coughs>
<laughs> बडी फुटली.
आरचीचे खूप छान छान आहे, मस्त मज्जाच मज्जा आहे आरचीची.
आरची पण छानच आहे ना.
तर चला आता मी पोळ्या वगैरे टाकून घेते पहिले अगोदर.
बरोबर आहे, तुझ्या हातानेच फुटणार आहे की गॅरंटी दे.
बघा आता जेवण पण झालं मस्त आणि तेल पण लावलं डोक्याला, केसाला मस्त, आणि वेणी पण टाकली. आता घ्यायचं आहे औषध. बघा ह्या इथे औषध आहे. आता घेते औषध आणि आराम. असं मस्त तेल लावलं छान मस्त पचे पचे लावून ठेवलंय. उद्या सकाळी केस धुवायचे आहेत. ह्या डब्यामध्ये तेल आहे, तशी ती बॉटल भरली आहे, वाचला ते तर याच्यामध्ये आहे. हे बघा ह्या इथून दिसत असेल. आता इथला यूज करायचा पहिले, हा संपवायचा तेल. छान मस्तपैकी आता घेते औषध आणि झोपायचं आहे. औषध खाऊ. तर चला आता औषध घेते मी आणि आराम करते. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.